चला सावंगा विठोबा, चला सावंगा विठोबा. गुढीपाडवा ते रामनवमी पर्यंत यात्रा महोत्सव. श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान, श्री क्षेत्र विठोबा, पोस्ट मालखेड, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. गुढीपाडवा ते रामनवमी यात्रा महोत्सव निमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागत करते विश्वस्त मंडळ तथा यात्रा उत्सव समित्या व समस्त गावकरी मंडळी, श्री क्षेत्र सावंगा विठोबा. टीप: बाहेर गावाहून येणाऱ्या भाविक भक्तांकरिता अमरावती व चांदूर रेल्वे बस स्थानकावरून बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे.